नमस्कार मित्रांनो, Maharashtra तील लाडक्या बहिणींसाठी आपण आज असा एक जबरदस्त व्यवसाय बघणार आहोत. या व्यवसायाची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत कनक मॅडम. तर मॅडम, सगळ्यात अगोदर हे सांगा, Maharashtra तील लाडक्या बहिणींसाठी स्वतःचा व्यवसाय चालू करायचा म्हणल्यानंतर त्या कसं काय चालू करू शकतील?
सर, सर्वप्रथम आपला नमस्कार आहे आणि आपल्या जे पण आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पण आपलं स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
सर, जसे की तुम्ही सुरुवातीलाच मला विचारलेलं की बिझनेससाठी, तर मित्रांनो व्हिडिओ हा कम्प्लिटली पहा. आपण ह्या कुठल्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवतोय, खूप म्हणजे खूप महत्वाचा व्हिडिओ आहे सर. पहिली बात तर हे फक्त बिझनेससाठी आपण व्हिडिओ बनवतोय. जर तुम्हाला घरी बसून बिझनेस सुरुवात करायचा आहे किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवते. तर अजून एक गोष्ट, सुरुवात करताय तर सर कोणी पण बिझनेस जर सुरुवात करत असेल तर त्यांना सगळ्यांना माहिती अशी पाहिजे असते की चांगला पैसा प्रॉफिट आम्हाला कमवायचा आहे. तर एक असा बिझनेस आहे, एक असा व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण दिवस द्यायचं गरज नाहीये, तुम्ही आपला पार्ट टाइम देऊ शकता. म्हणजे आता कसं आहे, घरगुती बायका अशा असतात, जर घर लेकरांना सांभाळायचं, घर सांभाळायचं, आपलं पूर्ण फॅमिली सांभाळता सांभाळता काहीतरी आपल्या लेकरांसाठी आपल्याला काहीतरी करायचंय, एक काहीतरी पैसा साठवून ठेवायचा. म्हणजे एक प्रत्येक बायकाला, प्रत्येक एक आपल्या एक लाडक्या बहिणीला असो किंवा प्रत्येक एक हाऊस वाईफला असतं, जर तुम्हालाही तसं आहे, तुम्ही आपला टाइम देऊ शकता, तुमचा इन्व्हेस्ट करू शकता आणि तुम्ही तुमचा चांगला फायदा या व्यवसायामध्ये तुम्ही चांगला पैसा कमावू शकता. जर तुमचा बजेट आहे 50,000चा किंवा तुमचा, मी तर सांगते पर्सनली माझा ओपिनियन आहे, सुरुवात करताय एक 20 ते 30 हजारापासून सुरुवात करा. आणि सुरुवात करायला तुम्ही फक्त तुम्ही एकटाच नाहीये बरं का, एक तुम्हाला एक माहिती पण देते, तुम्ही 4-5 बहिणी मिळून सुद्धा हा बिझनेस सुरुवात करू शकता.
हो, म्हणजे Maharashtra मध्ये बचत गट ही सिस्टीम चालू चालू आहे म्हणजे, आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा Maharashtra मध्ये महिला करू शकतात व्यवसाय.
हो, चालू आहे. हो हो, अगदी बरोबर. म्हणजे कसं आहे, तुमच्याकडे नाही जमत असेल किंवा मला एवढे 20,000 नाही जमा होत, तुम्ही एक तुमची ननंद असो, तुमची वहिनी असो, तुमची बहीण असो, 5-5 हजार जमा करा, नाही तर 10-10 हजार जमा करा, दोघी जण बसून बिझनेस सुरुवात करा. जर तुम्ही स्टार्टिंग 20,000 सुरुवात केला आणि तुमचं जर असेल की आता चांगलं चाललंय, माझा व्यवसाय चांगलं चालू आहे, तर तुम्ही अजून थोडा जास्त इन्व्हेस्ट करा.
व्यवसायामधून किती कमाई होऊ शकते महिन्याला?
सर, आता बिझनेस व्यवसाय करण्यासाठी तर भरपूर मार्ग आहेत. तुम्ही ज्वेलरीचा बिझनेस करू शकता, कपड्यामध्ये बिझनेस करू शकता, फळ मार्केटमध्ये बिझनेस करू शकता किंवा तुम्ही बाजारामध्ये बसून भाजीपाल्यांचं मार्केट करू शकता. पण असा कुठला व्यवसाय जे तुम्ही घरी बसून आणि तेही चांगल्या प्रॉफिटमध्ये कमावू शकता, तर ते आहे कपडा. का आपल्या जीवनाचा मूलभूत गरज आहे सर, अन्न, वस्त्र, निवारा. त्याच्यामध्ये वस्त्र जे आहे ना ते आपल्या लाईफचे मूलभूत गरज आहे. जर त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमचा बिझनेस सुरुवात करत असाल तर त्याच्यामध्ये 101% तुम्ही मार्जिन, चांगला प्रॉफिट तुम्ही कमावू शकता. तर मित्रांनो, बिझनेस सुरुवात करायची तर डायरेक्ट तुम्हाला फॅक्टरीशी जुळणं महत्वाचं आहे.
परत एकदा रिपीट करते, कसं आपण जेव्हा बिझनेस सुरुवात करतो आपण जाऊन होलसेलरकडे आपण घेतो, जे होलसेलर्स असतं त्यांच्याकडे आपण परचेस करतो.
फॅक्टरीशी.
पण तुम्ही डायरेक्ट होलसेलरकडे न जाता जर फॅक्टरीकडून परचेस केला तर तुम्हाला सर्वात जास्त फायदा आहे. तर आपलाही अजमेरा फॅशन हे असाच एक मॅन्युफॅक्चर आहे. आम्ही स्वतः कपडा बनवतो, दोऱ्यापासून ते कपडा बनेपर्यंत, त्याचा डाईंग पर्यंत आणि फोटोशूट हे सगळं आपल्याकडे घडतं. तर तुम्ही जेवढं तुम्हाला पॉसिबल आहे तेवढं डायरेक्ट तुम्ही एक फॅक्टरीशी जोडायचा प्रयत्न करा, फॅक्टरीचा माल घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही आपल्या बिझनेसला सुरुवात करू शकता. तर हे महत्वाचे पॉईंट आहे. कुठलाही तुम्ही होलसेलरकडे परचेस करा किंवा फॅक्टरीकडे परचेस करा, तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये माल घ्यावा लागतो.
Maharashtra आणि सुरत हे अंतर जास्त आहे.
हो, बरोबर.
आता समजा Maharashtra तील एखाद्या ग्रामीण भागातील महिलेला अशा प्रकारचा कपड्यांचा व्यवसाय चालू करायचा असेल तर ती ग्रामीण भागातून सुरतला कसं काय तिला तिच्यापर्यंत माल पोहोचणार?
हो, ओके सर, जेवढा पॉसिबल आहे सुरतला यायचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला जेवढं पॉसिबल आहे तुमचा बिझनेस एक 4 पैसा ठेवतोय सर आपण, इन्क्वायरी करणं गरजेचं आहे की नाही?
हो.
तुम्ही या, पहा कापड पहा कसं आहे, प्राइस पहा कसं आहे, आणि डायरेक्ट इथंच या म्हणून नाही म्हणत आहे. सुरत हा सर्वात मोठा टेक्स्टाईल मार्केट आहे इंडियामधला, सगळ्याला माहित असेल. सुरतमध्ये या, पूर्ण टेक्स्टाईल मार्केट फिरा, मग इथं या. जर नाही जमत असेल, घरगुती बायका अशा आहेत की ज्यांना घराच्या बाहेर जाणं परवडत नाही किंवा जात नाही, तर तुमच्यासाठी एक ऑप्शन असतंय, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तुम्हाला, तिथे व्हॉट्सअप करा.
परवडत.
आपल्या मराठी व्यक्तीचा नंबर आहे, तुम्हाला मराठी लँग्वेज प्रॉब्लेम नाही होणार, तिथे तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि सर आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉल करून देऊ, व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही परचेस करू शकता.
Video call.
नाही बाबा आम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये खूप अनकम्फर्टेबल आहे, तर आम्ही तुम्हाला फोटोज पाठवून देऊ. पूर्ण एक फोटोज असतो सर, जसं की आता मी समजून घ्या मी हे ड्रेस नाही, ह्याच्यामध्ये 6 पीस आहेत, त्याचा एक कॅटलॉगचा फोटो असतो, PDF असतं आपलं, ते PDF आम्ही तुम्हाला पाठवून देतो. त्याच्या खाली आपल्याला प्राइस टॅग असतात, तुम्ही घरी बसून ते ओपन करून तुम्ही एक एक कलेक्शन पाहू शकता. आवडली परत फॉरवर्ड करा, ज्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप केलं परत फॉरवर्ड करा. त्याची एक छोटीशी बिल केलं जाईल, ठीक आहे, म्हणजे रफली बिल, ठीक आहे, रफली बिल केलं जाईल की तुमचा हा एवढं समजून घ्या 30,000 बिल झालेला आहे. आणखी एक गोष्ट, तुम्हाला प्रीपेड अमाऊंट करणं गरजेचं आहे. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे सर. तर प्रीपेड अमाऊंट काय करण्याचं, तुमचं 30,000 बिल झालंय, त्याच्यामध्ये 5% GST लागेल कंपल्सरी, GST 5% लागेल, तर तुमचा जेवढा टोटल अमाऊंट होईल तेवढा तुम्हाला पैसा ट्रान्सफर करावा लागेल.
ट्रान्सफर करावं लागेल.
आणि जेव्हा तुम्ही पैसा ट्रान्सफर कराल दुसऱ्या दिवशी तुमचा सिलेक्ट केलेला माल डिस्पॅच होऊन जाईल सर.
हो.
आणि तुमच्या सिटीपर्यंत, म्हणजे तुम्ही सिटीमध्ये राहता का कुठल्या खेडेगावामध्ये राहता की कुठल्या विलेजमध्ये राहता, तुमच्या सिटीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली. तर हे पूर्ण प्रोसिजर आहे सर आपला ऑनलाईन ऑर्डरचा.
ऑनलाईनचे.
हो
आता म्हणजे सुरतवरून महिलांना त्या ठिकाणी PDFचे किंवा त्यांचे सॅम्पल पाठवणार.
हो सर, नक्कीच.
मग महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की आपण ज्या PDFचे सॅम्पल पाहिलेले आहेत, तुम्ही पाठवलेले, तोच माल त्यांना मिळेल का, ह्याची काय खात्री?
हो.
असं म्हणजे
अगदी बरोबर प्रश्न आहे सर तुमचा. आपण 4 पैसा ठेवले की ते भीती मात्र ते मला असो तुम्हाला असो कोणालाही लागणारच.
हो.
पण मित्रांनो, आम्हाला पण बिझनेस करायचा आहे, तुम्हालाही बिझनेस करायचा आहे. आपला वन टाइमचा बिझनेस नाही आहे सर. आपला हा एवढा मोठा टेक्स्टाईल मार्केट आहे, सुरतचा सर्वात मोठा टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपला अजमेरा फॅशनचं नाव गावाजलेलं आहे. तर आम्ही तुम्हाला फर्स्ट टाइमच माल खराब पाठवला तर तुम्ही आमच्याकडे परत येणार का? अजून चार लोकांकडे आमचं नाव खराब होणार, ते वेगळं. तसं काही होणार नाही. इन केस जर कुठलीही साडी डॅमेज आली, जर कुठलीही काहीतरी झाली, कधी कधी होणार, कधी लाखचा माल घेतला तरी त्याच्यामध्ये कधी असं माल झाला तर आपल्याकडे रिप्लेसमेंटची पॉलिसी आहे सर. म्हणजे तुम्हाला चेंज करून मिळेल, ती साडी असो किंवा ड्रेस असो.
चेंज करून मिळेल.
पण तसं डॅमेज तर येणार नाही, कारण की ते कसे 4-5 लोक असतात सर पॅकेजिंगच्या डिपार्टमेंटमध्ये, ट्रान्सपोर्टेशनच्या डिपार्टमेंटमध्ये. पूर्ण पॅकेजिंग केलं जातं, रिपॅकेजिंग केलं जातं, पूर्ण पॅकिंग करून पूर्ण ते आपल्या ट्रान्सपोर्टेशनला तयार होतं पॅकेजिंग जायला. तर तुम्ही बिझनेस केला तर आम्ही बिझनेस करू या उद्देशानं आम्ही तुम्हाला खराब माल तर बिलकुल नाही पाठवणार. जर आला इन केस तर आम्ही रिप्लेसमेंट तुम्हाला ऑप्शन आहे सर आपल्याकडे. अजून एक गोष्ट तुम्ही जसं विचारलं ते अजून एक गोष्ट मला आठवली. ट्रान्सपोर्टेशनला जेव्हा आम्ही माल टाकू, इन केस ट्रकचा ॲक्सिडेंट झाला किंवा माल चोरीला गेला, आता काही व्ह्युअर्स असे असणार की मग आम्हाला माल कसं मिळणार. आपल्या प्रत्येक पार्सलला इन्शुरन्स असतो. इन्शुरन्स, हो, प्रत्येक पार्सल आपला एक इन्शुरन्स असतो.
इन्शुरन्स असतो.
जोपर्यंत तुमचा माल तुमच्या हातापर्यंत लागणार नाही तोपर्यंत त्याची पूर्ण जबाबदारी आम्ही घेतो. इन केस जर ऍक्सिडेंट झाला, चोरीला गेला तर आमचा आम्हाला इन्शुरन्स तर आम्हाला मिळतो, पण आम्ही कस्टमर्सला वेट नाही करू देत. तुम्हाला पैसा रिटर्न पाहिजे, चला आम्ही पैसा रिटर्न देऊ. नाही आम्हाला परत माल पाहिजे, जो आम्ही सिलेक्शन केलेला आम्हाला तोच माल पाठवून द्या म्हणलं तर आम्ही परत माल पाठवू. तेवढंच की एक 7-8 दिवसाचा परत टाइम लागेल.
म्हणजे एक प्रकारे कस्टमरने किंवा कुठल्याही महिलेने आपल्या Maharashtra मध्ये कुठेही कोणत्याही भागामध्ये व्यवसाय चालू केला तर त्यांना कुठल्याही प्रकारचे रिस्क राहत नाही.
हो, रिस्क नाहीये सर. आपल्याशी जुळले तर कुणालाही रिस्क नाहीये. पण मला काय म्हणायचंय, जेवढं पॉसिबल होतं तेवढं इथे या, सुरतला या. आणि सर सुरतचं एक छोटंसं एक इन्फॉर्मेशन देते, सुरतबद्दल कुणाला तेवढं जास्त नाही माहित आहे. सुरत स्टेशनला जेव्हा आपण याल, आपल्या इथे पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिसेस दिलेलं आहे सर. म्हणजे जसं की तुम्ही सुरत स्टेशनला आलात, आम्ही फोन केलात ना, तर आमचा एक स्टाफ तुम्हाला घ्यायला येईल आणि इथे सोडेल.
स्टेशनवरती घ्यायला येणार.
हो, स्टेशनवरती घ्यायला येईल आणि ते तुम्हाला ड्रॉप करेल. जेवढं कलेक्शन घ्यायचंय, बाहेर घेऊन जायचंय घेऊन जा, नाही तर ट्रान्सपोर्टेशनलाही टाकू शकता, कारण की एवढं जास्त ओझं तर नाही घेऊन जाऊ शकत आपण.
हो, एवढं वजन आहे घेऊन.
हा, तर ट्रान्सपोर्टेशनला तुम्ही टाकू शकता. आणि दुसरी गोष्ट, परत तुम्हाला आम्ही तिथे ड्रॉप करू. जर तुम्ही विचार करताय की बाबा एका दिवसात आमचं पर्चेसिंग नाही होणार तर आम्हाला 2 दिवस टाइम लागेल, तर राहण्याची सुविधा काय? तर मित्रांनो, सुरत स्टेशनच्या जसं तुम्ही बाहेर याल ना, जेवढं पण तुम्ही अवतीभवती पाहता सगळ्या हॉटेलच दिसणार. तुमच्या बजेटमध्ये मिळणारे सगळ्या हॉटेल्स आहेत, तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आणि इथे जे हॉटेल्स आहेत ते पूर्ण पूर्ण म्हणजे समजून घ्या की ट्रस्टेबल आहेत, विश्वास ठेवू शकतो आपण.
टेस्टेबल आहे.
कारण की मेन असं सुरत स्टेशन सर, मेन आपला म्हणजे सुरतचा मेन टेक्स्टाईल मार्केटमुळे आपलं सुरत चालतो आणि सुरत स्टेशनचे बाहेरचे जेवढे पण हॉटेल्स आहेत ना ते तुमच्यामुळे चालतात. सुरतमध्ये जेव्हा एक दोन दिवसात म्हणजे एका दिवसात तर त्यांचा माल होणार नाही, तर 2-3 दिवस तर राहणारच राहणार. तर तुमच्यासारखे भरपूर लोक असतात जे सुरत स्टेशनच्या समोरच्या जेवढे पण हॉटेल्स आहेत तिथे राहिलेले भरपूर लोक आहेत. जर तुम्हाला VIP पाहिजे तुम्ही VIP राहता, तुमचं जर लो बजेट आहे, तुम्ही जरा मिडलमध्ये येतात तर तुम्हाला तीही सुविधा इथे मिळून जाईल.
आणि दुसरी गोष्ट सर, बिझनेस करण्यासाठी ना भरपूर म्हणजे काय म्हणतात त्याला, ट्रिक्स आहेत की बाबा बाय वन गेट वन लावा किंवा ह्याच्यावरती म्हणजे तुमचं नुकसान नाही होणार तसा तुम्ही लावू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे समजून घ्या तुम्हाला एका साडीवरती 200 रुपये मिळतात, तर त्याच्यामध्ये ट्राय करा की तुम्हाला 150 रुपये मिळेल. 50 रुपयाच्या नुकसानमध्ये तर काय होणार नाही आपला. मिनिमम 150 ठेवा.
हम्म.
म्हणजे असे ठेवा की तुमचा मालही गेलं पाहिजे आणि तुमचं नुकसानही नाही झालं पाहिजे. असे भरपूर ट्रिक्स आहेत. बाय वन गेट वन लावा, डिस्काउंटेबल लावा, भरपूर असे आहेत जे तुम्हाला जर पाहिजे असेल बिझनेस तुम्ही सुरुवात करताय, बिझनेसचं तुम्हाला काहीही नॉलेज नाहीये, स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्हाला एकशे एक ट्रिक आम्ही सांगून देऊ.
म्हणजे इथं कुणी व्हिजिटला आले व्यवसाय चालू करण्याच्या उद्देशाने सुरतमध्ये आले तरी त्यांना म्हणजे तुमच्या कंपनीमार्फत सर्व मार्गदर्शन केलं जाईल.
हो, बरोबर. नक्कीच सर, नक्की. सर्व मार्गदर्शन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. बिझनेस कसा करायचा आहे, एका कपड्यावरती तुम्हाला किती मार्जिन भेटेल आम्ही तेही तुम्हाला सांगून देऊ. फर्स्ट ऑफ ऑल आम्ही तुम्हाला विचारतो की बाबा तुम्ही कुठल्या शहरात राहता.
हम्म.
काही म्हणजे सर समजून घ्या की आपण शोरूममध्ये जेव्हा जाता ना तेव्हा तुम्हाला एक ड्रेस 1000 रुपयाला लागते आणि जेव्हा आपण तेच बाहेर मार्केटमध्ये गेले ते 300 रुपयाला लागते. का?
हम्म.
सोसायटी बघून. तुम्ही कुठल्या सोसायटीमध्ये राहता, म्हणजे तुम्ही जर का खेडेगावामध्ये राहता तेवढं 1000 रुपयाची साडी तर तुम्ही लावू शकत नाही.
हम्म.
मिनिमम तुम्हाला ते 200, 300, 400 रुपये राहू. म्हणून तुम्ही कुठल्या सोसायटीमध्ये राहता ना ते आम्ही तुम्हाला विचारतो की बाबा आम्ही या सिटीमध्ये राहतो, मग तुम्हाला त्याच टाईपच्या आम्ही साड्या दाखवतो आणि त्या टाईपमध्ये तुम्हाला आम्ही सांगतो की बाबा ही साडी तुम्ही 150 रुपयेपर्यंत लावू शकता आपल्या कस्टमर्सना.
हम्म.
आम्ही तुम्हाला हे सुद्धा माहिती देतो.
आता मिनिमम साडी आपल्या कंपनीमध्ये किती रुपयापासून आहे?
सर असं सांगाल की आपल्या इथे 45 रुपयांपासून सुरुवात आहे, 45 पासून.
45.
हो, 45 पासून सुरुवात आहे. ही डेलीवेअर पासून, डेलीवेअर जे घरी डेलीवेअर नेसतात ना बायका, हा रोज वापरायच्या साड्या.
म्हणजे रोज वापरायची साडी.
आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला थोडा सण वारासाठी पाहिजे किंवा कार्यक्रमासाठी पाहिजे, फंक्शनसाठी पाहिजे, तर ते साडी सर आपल्या इथे 500 रुपयापासून सुरुवात होतं.
हम्म.
जसे की आपल्या Maharashtra ट्रेंडिंग साड्या, पैठणी साडी, सिल्क साडी, प्लस बनारसी साडी, हे सगळं आपल्या इथे 500 रुपयापासून सुरुवात होतात.
हम्म. 500 रुपयापासून.
हो, जर तुम्हाला पाहिजे रेडीमेड ड्रेसेस जसे की कुर्ती, ते आपल्याकडे मिळणार आहे 79 रुपयापासून.
हम्म. 79.
हो, 79 रुपयेपासून चालू आहे. तर आपल्याकडे फक्त साडी कुर्ती हे नव्हे सर, आपल्याकडे कसं आहे जे आहेरासाठी लागतात ना वस्तू, रेडीमेड किंवा अस्तर, ब्लाऊज पीसेस, पेटीकोट्स वगैरे हे सगळे आपल्याकडे मिळतात.
हम्म.
7 रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून मिळेल.
7 रुपयापासून.
हो, 7 रुपयापासून. जर तुम्ही जर तुमचा छोट्या लेकरांचा कपड्यांमध्ये बिझनेस करायचा आहे किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे तर आपल्या इथे फक्त फक्त 54 रुपयापासून चालू आहे.
हम्म. म्हणजे चिल्ड्रनचा.
54, 54. हो, लहान लेकरांचं किड्स वेअरचं कलेक्शन. म्हणजे आता सर भरपूर जण लोक किड्स वेअरमध्ये बिझनेस जास्त करतात, कारण की समजून घ्या की आपल्या आता इंडियामध्ये जेवढे हे आहेत ना, लहान लेकरांची जरा जास्त संख्या आहे.
हो, करतात ना. हम्म.
तर हे लहान लेकरांमध्ये कसं आहे, त्यांच्या कपडे कधी मोठे होतात ना कळत नाही, तर महिना महिना त्यांचे कपडे चेंजेस होतात, महिना महिना पण आठवड्या आठवड्या चेंजेस करतात काही लोक.
हो हो, जास्त कपडे.
तर त्याच्यामुळे ना कपड्यांची सेलिंग जास्त आहे लेकरांच्या मध्ये.
हम्म.
किड्स वेअरच्या कपड्यांचा जास्त आहे, म्हणजे सेलिंग जास्त आहे त्याचा.
सेलिंग जास्त आहे.
हा, जर तुम्ही विचार करताय लहान लेकरांच्या कपड्यांमध्ये बिझनेस करायचा, एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. परचेस करू नका, पण व्हिजिट करा. नाही जमत असेल, नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये सगळ्या कलेक्शन दाखवू आणि फोटोजमध्ये आम्ही तुम्हाला कलेक्शन पाठवून देऊ. लहान लेकरांचे जेवढे पण कपडे आहेत तेवढे.
म्हणजे एकंदरीत महिलांसमोर व्यवसायाचे अनेक ऑप्शन आहेत.
हो,
त्या लहान मुलांचा पण व्यवसाय करू शकतात, कपड्यांचा, साडीचा करू शकतात किंवा लेडीज कुर्ती वगैरे अशा प्रकारचे वेगवेगळे.
भरपूर. हो हो, भरपूर आहे सर. रोज रोज नेसणाऱ्या साड्यांपासून ते पार्टीवेअर पासून बुटीक कलेक्शन. काही आता जे जनरेशन आहे, जे आता आता कॉलेज झालेलं आहे किंवा दुसऱ्यांच्या हाताखाली काम करू वाटत नाही, पण स्वतःचं काहीतरी करायचं, तर आता मुली काय करतात, बुटीक ओपन करतात.
हो.
जर तुम्हाला बुटीक टाईपच्या कलेक्शन पाहिजे, तेही भेटून जाणार आहे. बुटीकच्या तर भरपूर व्हरायटीज आहेत सर. जर तुम्हाला बुटीक करायचंय, बुटीक करा. घरी बसून सुरुवात करायचंय, घरी बसून सुरुवात करू शकता. जर तुम्हाला मोठा दुकान टाकायचंय, दुकान टाकू शकता. जर तुम्हाला शोरूम टाईपचे कलेक्शन पाहिजे तरीही भेटून जाईल. तुम्हाला एक थोडक्यात माहितीसाठी आम्ही तर व्हिडिओ बनवलेलेच आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया यावं. मी अजून एक माहिती देते व्यवसायाबद्दल. तुम्हाला फक्त घरी बसून व्यवसाय नाही करायचंय. आपलं सध्याला आता ही जनरेशन कशी आहे माहिती का, सोशल मीडियावरती जास्त ऍक्टिव्ह आहेत.
हो, सोशल मीडिया.
आता आपण कुठे पण परचेस करायला गेलं ना की सर, बाहेर मार्केटपेक्षा ना सोशल मीडियामध्ये जास्त परचेस करतात. जसं की फ्लिपकार्ट समजून घ्या, अमेझॉन समजून घ्या, किती तर असे वेबसाईट्स आहेत ज्याच्यामध्ये डायरेक्ट ऑनलाईन परचेस करतात. ही जनरेशन चेंज झालेली आहे. तुम्ही काय करू शकता, रील बनवा, एक वेबसाईट बनवा किंवा तुम्ही मिशो ॲपवरती स्वतःचं तुम्ही नाव रजिस्टर करा, तिकडनं तुम्ही बिझनेस सुरुवात करू शकता. ह्याला पूर्ण दिवस द्यायचीही गरज नाही. फोटो काढा, अपलोड करा आणि त्याला प्राइस टॅग लावा आणि तुम्ही तुमचा व्यवसाय सुरुवात करू शकता. भरपूर अशा ट्रिक्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही आपला व्यवसाय जे ते साठवू शकता त्याच्यामध्ये.